भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी असल्याचे नेते सांगतात, पण नुकत्याच झालेल्या सोलापूर बाजार समिती निवडणुकीत भाजप आमदारांमध्येच काँग्रेस नेत्यांसमवेत निवडणूक लढण्यासाठी रस्सीखेच पाहायला मिळाली. त्यामुळे कार्यकर्त्यांची गोची झाली. यात युवा आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि देवेंद्र कोठे यांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांची साथ होती. त्यानंतर कार्यकर्त्यातून पुढे आलेले तत्कालीन शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांचा कार्यकाळ संपलेला नसतानाच त्यांना बदलण्यात आले. अशा बाबींमुळे पक्षांतर्गत नाराजी वाढत आहे. पालकमंत्री भाजपचे, जिल्ह्यात 6 आमदार भाजपचे, तरी देखील खऱ्या कार्यकर्त्यांना किंमत मिळत नसल्याची खंत अनेक जण खासगीत बोलून दाखवत आहेत. लोकसभा विधानसभा निवडणुकांमधील व्यस्ततेमुळे तत्कालीन शहराध्यक्ष काळे यांना पक्ष संघटनेसाठी फार वेळ देता आला नाही. त्यांचा कार्यकाळ 1.5 वर्षच झाला होता. त्यामुळे पक्षाकडून आपल्याला पुन्हा संधी मिळेल असा त्यांना